नमस्कार मित्रांनो, आता पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष जो आहे तर तो दर्जा देण्यात आलेला आहे. याच्या संबंधीचा महाराष्ट्र शासनाचा GR जो आहे तर तो नुकताच आलेला आहे. नमस्कार, मी गणेश वानकर, ignite agricos या आपल्या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत नेमकी याच्याने काय बदल होणार आहेत, हा लाभ कोणाला मिळणार आहे आणि काय लाभ मिळणार आहे, या सर्वांविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि जे कोणी तुमचे नातेवाईक किंवा मित्र पशुपालक या व्यवसायामध्ये असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय तर या विभागाकडून, या डिपार्टमेंटकडून नुकताच एक GR आलेला आहे. 31 जुलै 2025 चा हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे. बघा, या GR मधील सगळ्या बातमी आपण पाहूया. बघा, याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की जे घटक उत्पन्न वाढीसाठी मदत करतील, कारण की महाराष्ट्राला 2028 पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवायची, तर याच्यासाठी कृषी आणि संलग्न या घटकामध्ये कृषीशी निगडीत बाकी जे गोष्टी असतील तर त्यांचा देखील मोठा वाटा आहे. जसं की पशुजन्य उत्पन्नाचा हा 24% एवढा वाटा आपल्याला जे आहे तर ते इथं बघायला मिळतो आणि यांच्यासाठीच जे आहे तर त्या उपाययोजना केल्या पाहिजेत. मग याच्यासाठी त्यांनी लॉन्च केले. बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे, पशुपालकांना भेडसावणाऱ्या कृषी वीज दराच्या तुलनेत जास्त वीज दर, म्हणजे मेन काय की पशुपालकांना हे जास्त वीज द्यावी लागते, कारण की कृषीला ही थोडी स्वस्त वीज असते. त्यासोबतच अनुदानाचा अभाव, ग्रामपंचायतीचा कर, कृषी कर्जाच्या व्याजदराच्या तुलनेत अधिक व्याजदर त्यांना भरावा लागतो आणि या सगळ्या अडचणी असल्यामुळे पशुपालक व्यवसायाकडे आता लोकांचा कल हा वाढला पाहिजे. जर या सगळ्या यांचं निराकरण केलं तर आणखी जे आहे तर ते पशुपालक यांचा जो आहे तर तो वाढू शकतो, कल वाढू शकतो. बघा, पुढे आपण त्याच्याविषयी माहिती पाहूया. बघा, राज्यामध्ये 20व्या पशु जनगणनेनुसार गाय वर्धनीय पशुधन, त्याच्यानंतर म्हैसवर्गीय पशुधन, तर एवढे पशुधन आहे. राज्यात या व्यवसायापासून सुमारे 60 लाख कुटुंब जे आहे तर ते लाभ घेणार आहेत. म्हणजे या GR चा फायदा या 60 लाख कुटुंबांना जे आहे तर ते होणार आहेत. बघा, काय काय याच्यात केलं जाणार आहे तर त्या सगळ्या गोष्टी आपण इथे जे आहेत तर त्या पाहणार आहोत. बघा, इथं या सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत GR मध्ये, पण या थोड्याशा शॉर्ट्स मध्ये जे आहेत तर त्या बघणार आहोत. बघा, कृषी सेवक आणि कृषी सहाय्यक या पदासाठीच्या टेक्निकल आणि नॉन टेक्निकल तर याची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आपण आपल्या ignite academy च्या ऍप्लिकेशनवर लॉन्च केलेली आहे. लवकरच कृषी विद्यापीठ असेल, महाराष्ट्र शासन असेल तर इथं कृषी सेवकाची जाहिरात येणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. या बॅचला जॉईन करण्यासाठी ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तसेच आपला हा नंबर आहे, यांना तुम्ही कॉल करू शकतात. आणि लक्षात घ्या, बॅच जॉईन करताना मी तुम्हाला एक सिक्रेट कोड देतो ज्याच्या माध्यमातून तुम्हाला 10% ऑफ मिळणार आहे, तो म्हणजे GM10. या बॅचवर सलग 10% तुम्हाला ऑफ जे आहे तर ते मिळणार आहे.
बघा, या निर्णयाचा उद्देश काय आहे? राज्यातील पशुपालकांचे उत्पन्न वाढवणे, रोजगार निर्मिती करणे, राज्याच्या सकल उत्पादनात पशुसंवर्धन क्षेत्राचा वाटा वाढवणे, कृषी व्यवसायाप्रमाणे पशुपालकांना विविध सवलती मिळाव्यात, या GR चा तो जो आहे तर तो उद्देश आहे. पुढे काय काय लाभ मिळतील बघा, वीज दर हा कृषी दराप्रमाणे आकारला जाईल, म्हणजे काय की वीज बिल आता यांचं कमी होईल. सौर ऊर्जा उपकरणासाठी कृषीप्रमाणेच अनुदान किंवा सवलत मिळणार आहे. जे कृषी पंपासाठी किंवा बाकीच्या कृषी मध्ये जे सोलर यूज आहे त्याच्यासाठी जे महाराष्ट्र शासनाकडून ज्या काही सवलती योजना आहेत त्या सगळ्या लागू होतील. ग्रामपंचायतीचा कर हा कृषी व्यवसायासारखा जो कर असेल तर तोच आकारला जाणार आहे. कृषीवरील व्याजदरात 4% सूट असते. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत आता ही सवलत पशुपालकांना देखील मिळणार आहे. त्यासोबतच अंमलबजावणीसाठी स्वतंत्र मार्गदर्शन सूचना ज्या आहेत त्यांच्याकडून दिल्या जातील. बघा, कोणत्या व्यवसायांना कृषी समकक्ष दर्जा याच्यातून मिळणार आहे. पहिल्यांदा कुक्कुटपालन बघूया. त्याच्यामध्ये त्यांनी लिमिट लावून दिलेली आहे की 25,000 मासाळ पक्षी किंवा 50,000 अंड्यापर्यंतच्या पक्षी क्षमता असलेल्या जे काही पशुपालक असतील त्यांनाच भेटणार आहे. कारण की याच्यामध्ये अट टाकलेली आहे की मोठ्या औद्योगिक कुक्कुटपालन आणि पशुजन्य उत्पादन प्रक्रिया यांना हा दर्जा लागू नसणार आहे. हा छोट्या पशुपालकांसाठी असेल किंवा जे शेतकरी पशुपालकांचं काम करतात त्यांच्यासाठी असणार आहे. 45 पक्ष्यांची हॅचरी युनिट तर यांना हा लाभ असणार आहे. त्याच्यानंतर गोठ्यांमध्ये जर पाहिलं 100 दुभाषी जनावरांचा गोठा, 500 मेंढी आणि शेळींचा गोठा, 200 वराह पालनाचा गोठा, तर या सगळ्यांसाठी हा जो कृषी समकक्ष दर्जा जो असेल तर तो इथं लागू असणार आहे. तर या सगळ्या गोष्टी या GR मध्ये ज्या आहेत तर त्या अत्यंत शॉर्ट फॉर्म मध्ये इथं मेन्शन केलेले आहे. लवकरच याच्या संबंधीच्या मार्गदर्शन सूचना येणार आहेत. त्यासोबतच तुम्ही आपले बाकीचे व्हिडिओ पाहू शकतात, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र कृषी विद्यापीठमध्ये कृषी सहाय्यक पद असतं याच्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कृषी सहाय्यक कृषी विद्यापीठाचं मधील प्रमोशन कसं होतं, काय काय संधी त्याच्यासाठी असतात. त्यासोबतच आगामी काळात होणाऱ्या कृषी सेवक कृषी सहाय्यकसाठी आपण अतिसंभाव्य प्रश्नसंच सिरीज सुरू केलेली, ज्याच्यामध्ये मराठी असेल, त्यासोबतच महाराष्ट्राचा भूगोल, रिझनिंग, तर आपल्या दर्जेदार फॅकल्टीकडून हे सगळं शिकवलं जाते आणि तुम्हाला याच्या माध्यमातून आपल्या लेक्चरची क्वालिटी कळेल आणि त्याच्यानंतरच तुम्ही बॅच विषयी जे आहे तर तो निर्णय घेऊ शकता. ignite academy चे दर्जेदार कोर्सेस आता विविध स्ट्रीम मध्ये उपलब्ध आहेत. तुमच्या घरात आणि नातेवाईकांमध्ये कोणी लहान बाल असेल, त्याच्यानंतर विद्यार्थी असेल तर त्यांना तुम्ही आपल्या नवोदय परीक्षेबद्दल नक्की माहिती सांगा, स्कॉलरशिप परीक्षेबद्दल नक्की माहिती सांगा. तर त्याच्या देखील बॅचेस आता आपण लॉन्च केलेल्या आहेत. बँकिंग परीक्षा दरवर्षी होत असते, त्याच्याही बॅचेस आता आपल्याकडे आहेत. MBA आणि लॉचे जी CET exam आहे त्याचा पण आता आपण मार्गदर्शन करत असतो. आणि लक्षात घ्या, कुठलीही बॅच जॉईन करताना हा जर कोड यूज कराल ना तर कुठेही तुम्हाला 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.